शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी जेव्हा शिवसेना विभागली गेली होती, दोन शिवसेना झाले होते, तेव्हा उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिरसाटांनी शिंदेबरोबर जायचं ठरवलं होतं. आणि आज शिरसाट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, मात्र वादात देखील आहेत. पहिल्यांदा जेव्हा ते वादात सापडले होते तेव्हा प्रकरण होतं विट्स हॉटेलचं. विट्स हॉटेलच्या बिडिंगवरून, म्हणजे तो जो लिलाव झाला होता त्यात त्यांनी त्यांच्या मुलाच्या नावावर महागातला हॉटेल, ज्याची किंमत 100 ते 200 कोटींमध्ये आहे, त्या हॉटेलला 70 कोटींच्या आतमध्ये घेतल्याचा आरोप जो होतो तो त्यांच्यावरती झालेला. म्हणजे मुलाच्या नावावरती हॉटेल होतं म्हणून त्यांच्या मुलावरती आणि त्यांच्यावर झालेला. यानंतर शिरसाट यांचे पुत्र पुन्हा एकदा अडचणीत आले, ज्यात एका महिलेने त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते आणि नंतर तेच आरोप त्यांनी मागे देखील घेतले. पुढे शिरसाटांवर आता नवीन आरोप झाले, ज्यात त्यांचा एक व्हिडिओ आला आणि त्यात पैशांची बॅग दिसत होती आणि या बॅगेवरून देखील काही ठोस स्पष्टीकरण शिरसाटांकडून आलं नव्हतं. पण या सगळ्यात प्रश्न निर्माण झाले, शिरसाटांचा तो व्हिडिओ बाहेर कसा आला, तो देखील घरातील कोण व्हायरल करतंय हे सगळं, म्हणजे शिंदेचेच मंत्री यामध्ये जास्त करून का दिसतायत? म्हणजे वीट्स पासून ते त्यांच्या मुलावरून जे घेण्यात आलं ते देखील विरोधकांना चांगलंच आयतं कोलीत हातात मिळत होतं. असे एक न अनेक वेळा शिरसाट वादात अडकलेले. आणि फक्त शिरसाटांची प्रकरणं आतापर्यंत मी तुम्हाला सांगितली, मात्र यामध्ये एकनाथ शिंदे यांचे वेगवेगळे नेते, मंत्री असेच वादात वेगवेगळ्या मुद्द्यावरून येत होते, ज्यात संजय गायकवाड होते, संजय राठोड होते आणि आता तर असे पण आरोप होत आहेत की एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय जे काही लोक आहेत त्यांच्यावरती देखील वेगवेगळे आरोप ठाकरेंच्या सेनेकडून होत असतात. असो, हे सगळं सांगायचं तात्पर्य काय, तर मित्रपक्षात, सत्तेत आणि महायुतीत असून देखील एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना कोंडीत पकडायची कामं सुरू आहेत असं जे माध्यमांमधून आणि विरोधकांकडून दावे केले जात आहेत, त्यात आता अजून एका प्रकरणाची भर पडली आहे आणि हे प्रकरण आहे जे एका बैठकीपासून सुरू होत आहे. हो, महायुतीमधील शिवसेना आणि भाजपमधील मंत्र्यांमध्ये बैठका घेतल्या जात आहेत म्हणून देखील वाद होतोय, जुंपली जाते दोन नेत्यांमध्ये असं म्हटलं जात आहे. सामाजिक न्याय खात्याचे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यात एका खात्याच्या बैठकांवरून वाद पाहायला मिळालाय. आता हे माधुरी मिसाळ जे आहेत ते भाजपच्या नेते आहेत आणि शिरसाट जे आहेत ते शिंदे सेनेचे नेते आहेत आणि हा वाद आलाय दोन्ही मंत्र्यांनी एकमेकांना लिहिलेल्या पत्रातून समोर आलाय. नक्की हे प्रकरण काय आहे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया.
तर झालं असं, शिवसेना नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांना कळलं भाजपच्या नेत्या माधुरी मिसाळ यांनी शिरसाट यांच्या विभागातील खात्यातील बैठका घेतल्या. आता शिरसाट यांच्या विभागात भाजपच्या एका महिला नेत्याकडून डोकावल्याने शिरसाट यांना त्याचा राग आल्याचं म्हटलं गेलं आणि त्यांनी एक खरमरीत पत्र माधुरी मिसाळ यांना लिहिलं. पूर्व परवानगीशिवाय बैठका घेण्यात आल्याचं त्यात म्हटलं गेलं. आता या पत्राला माधुरी मिसाळ यांनी देखील पत्रानेच उत्तर दिलं. त्यात त्यांनी शिरसाट यांना म्हटलं, आपलं दिनांक 24 जुलै 2025चं पत्र मिळालं. सामाजिक न्याय विभागाची राज्यमंत्री म्हणून विभागाचा आढावा घेण्याची जी बैठक असते ती बैठक घेण्याचा मला अधिकार आहे. सदर बैठका घेण्यासाठी आपली पूर्व परवानगी घेण्याची आवश्यकता वाटत नाही. मी घेतलेल्या आढावा बैठकामध्ये कोणतेही निर्णय घेतलेले नाही व निर्देशही दिलेले नाही आहेत. बरं, त्यांनी पत्रात असं जरी म्हटलं की निर्देश दिले नाही आहेत, तरी ते पुढे असं म्हणाले की राज्यमंत्री म्हणून मी घेतलेल्या बैठकांमध्ये निदर्शनास आलेल्या बाबींबद्दल अधिकाऱ्यांना काही सूचना करणे किंवा निर्देश देण्यात काहीही गैर नाही आहे अशी माझी धारणा आहे. सदर बैठकात मी कोणतेही निर्णय घेतलेले नाही, तो खात्याचे मंत्री म्हणून आपला अधिकार आहे. आढावा बैठका घेऊन मी आपल्या अधिकारात कोणतीही ढवळाढवळ केलेली नाही आहे. तरीही तुम्हाला असं वाटतं की मी कोणतेही निर्णय घेतले तर त्या प्रकरणानुसार कृपया उदाहरणे सांगावी. पुढे मिसाळ म्हणाल्या, पत्रामध्ये म्हणाल्या, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व मंत्री व राज्यमंत्री यांना शासन कार्यकाळाच्या 150 दिवसांचा जो आढावा आहे ते घेण्याचे निर्देश दिले. ही बाब आपल्याला अवगत असेलच. हे पाहता खात्याची राज्यमंत्री म्हणून विभागाचा आढावा घेणं आणि त्यासाठी बैठका घेण्याचा त्यांना अधिकार आहे व ती त्यांची जबाबदारी सुद्धा आहे मिसाळ यांची, असं त्यांनी पत्रामध्ये स्पष्ट लिहिलं. त्यामुळे या बैठका अनिवार्य असल्याने त्यासाठी आपली पूर्व परवानगी आवश्यक वाटत नाही. आपण दिनांक 19 मार्च 2025 रोजी दिलेल्या आदेशान्वये सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजासंदर्भात मंत्री व राज्यमंत्री यांच्याकडे विषयांचे वाटप करण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी पत्रात एक नियमावली देखील मेन्शन केली आणि त्यात त्यांनी म्हटलं, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग दिनांक 26 जून 1975च्या महाराष्ट्र शासन कार्य नियमावलीमधील मुद्दा क्रमांक 6 नुसार, म्हणजे त्यांनी नियमावली कोणत्या वर्षाची आहे, कोणता मुद्दा आहे हे देखील मेन्शन करून म्हटलं, अधिकार वाटप माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संमतीने करण्याच्या आवश्यकता असताना ती संमती घेण्यात आली नाही.
म्हणजे त्यांनी का संमती केली नाही यामध्ये मुख्यमंत्री यांचा देखील जो संदर्भ आहे तो त्यांनी दिला आणि हे सगळं स्पष्टीकरण त्यांनी त्यांच्या पत्रात मांडलं. पुढे ते म्हणाले, वाटप केलेल्या अनेक अधिकारांबद्दल मागील काही वर्षात विभागाने कार्यवाहीबद्दल विभागातच माहिती उपलब्ध करून दिलेली नाहीये. म्हणजे याबाबत कोणतीच विभागाअंतर्गत माहिती नाहीये आणि असं असताना देखील कोणतीही नाराजी व तक्रार व्यक्त न करता विभागाची राज्यमंत्री म्हणून मी कामकाज करत आहे. विभागाच्या राज्यमंत्री म्हणून विभागाचा आढावा घेणं, त्याच्यासाठी बैठक घेणं ही आपली ती देखील आपली पूर्व परवानगी घेण्याची त्यासाठी आवश्यकता नाही आहे किंवा तसं करण्याबाबत मुख्यमंत्री कार्यालयाकडून विधिमत घेण्यात येत आहे, असं माधुरी मिसाळ यांनी पुढे म्हटलं. म्हणजे असं काही त्यांना वाटत नाही अनिवार्य आहे एखादी परवानगी घेणं आणि जर असेल तर मुख्यमंत्री यांच्याकडून त्याचा आढावा घेईन असं देखील माधुरी मिसाळ यांनी म्हटलं. आता या सगळ्यात महायुतीत वाद निर्माण झाल्याचं म्हटलं जात आहे. संजय राऊत काय म्हणतायत ते देखील आपण पाहूया.
सरळ सरळ संकेत आहेत की संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याचे संकेत आहेत.
याआधी होतं की राज्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आम्हाला अधिकार नाही, आम्हाला अधिकार दिले जात नाहीये आणि माधुरी मिसाळ या सामाजिक विभागाच्या बैठका किंवा आढावा घेत आहेत आणि जी लेटर युद्ध दोन्ही मंत्र्यांमध्ये.
मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय माधुरी मिसाळ अशा प्रकारच्या बैठका घेणार नाही. मला माधुरी मिसाळ माहिती आहे, पुण्यातल्या अनेक वर्ष त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या, आमदार आहेत, नगरसेविका पण होत्या मला वाटतं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेशिवाय त्या सामाजिक न्याय विभागाच्या बैठका घेतील असं मला वाटत नाही. याचा अर्थ संजय शिरसाट यांना गाशा गुंडाळावा लागण्याची चिन्ह आहे.
आता मुख्यमंत्र्यांशिवाय हे काम झालेलं नाहीये आणि शिरसाट यांना गाशा गुंडाळायला लागेल असं राऊत म्हणतायत, पण शिरसाट हे सगळं तथ्यहीन आहे असं देखील म्हणतायत. आता बघा, जेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दिल्ली दरबारी जाऊन अमित शाह यांना भेटलेत तेव्हापासून शिरसाट यांच्या मंत्रिपदावर गदा येईल असं देखील माध्यमांमधून अनेक बातम्यांमधून म्हटलं जात आहे. त्या 8 मंत्र्यांमध्ये शिरसाट यांच्या वादामुळे ते देखील त्यात सामील आहेत त्या 8 मंत्र्यांमध्ये असं देखील म्हटलं जात आहे. आणि विरोधक ज्याप्रमाणे म्हणतायत त्यानुसार भाजप यात अशी खेळी करताय असं देखील म्हटलं जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणात काय वाटतं, तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.